नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आपण आता आंबे बघायला चाललो कंपाऊंडमध्ये. बघूया आंबे भेटतात की नाही ते. जाऊया आता पटकन. आंब्याला काय आंबेच नाही वाटतं आलेत. ते पण पूर्ण कलमी आंबे आहेत. यावर्षी आंबे खूप लेट आहेत.
अच्छा.
असं रस्ता आहे, गावचा रस्ता. karvand karvand पण अजून पिकलेत नाही, कच्चे आहेत अजून. म्हणजे चटणी चांगली बनते करवंदांची. ही पडली, उचल वीरू. हो, किती काजू पडले. बिया तर गायबच आहे त्याच्या, सुक्या बिया.
बघायचं
कुठं वरती जायचा? चढायला दूध पडली.
कुठं पडलं?
हो, पडले बी.
काढा त्या बघ तिथं पडली.
चला तर जाऊया पुढे कंपाऊंडात.
ही राहिली नाही तो कधी.
बघा सुकी बी भेटले.
हा पण दिसतो.
पकड. हाताला चीक लागला तर हात येतील वाटतं.
नाही, हा बघा दोन चांगले.
चांगल्या झाड आहेत.
हम्म.
हो चला,
काजू भरपूर आला, पूर्ण मऊरला, पूर्ण पिकला तर भरपूर येईल.
जाता न्याय पाहिजे बॉटलला. अरे चला
उचल उचल.
चला,
असं कंपाऊंडात जायला असा रस्ता आहे मित्रांनो. टेपरे, गावठी टेपरे.
पूर्ण पकडता.
आपण काजू भरपूर आलाय, मऊरलाय पूर्ण.
आता त्याला वांगी खूप पाणी आहे.
तर पावसाळ्यात खूप पाणी असतं ते.
इतकंच असायचं,
हो व्हल आहे व्हल, छोटा व्हल.
इतकंच असायचं.
खेकडे भेटत असतील इथं.
काय वांगी असायचं.
मग पप्पा गेलेत पुढं. थोड्याफार बिया भेटलेल्या आहेत आपल्याला, अजून वर बघूया किती भेटतात आता. हा बघता तुम्ही मित्रांनो, हा एक कंपाऊंड आपलाच आहे. ह्यात पण काजू आंबे भरपूर आहेत, पण अजून आलेत नाही वाटतं. पडलो असतो आता,
सोडला करता येईल बाहेर आला मेहंदी होता टाकायचं ना इथलं वरनं काजू जातील आतमध्ये साकटला ना तो.
त्याने
जाऊ बाबा.
पुढं जाऊया.
हो, येत
karvand इथं कच्चे karvand आहेत भरपूर. हे बघा, चला पुढे बघूया जाऊन. असे पावसाळ्यात इथं फुल काळोख असतं इथे, एवढं हिरवं हिरवं झाड आहे. पुढच्या महिन्यात इथं karvand भरपूर भेटतील आलात तर.
आता जी होती ही मेलेली आहेत बिया पहिला.
भरपूर आला, मोरलाय भरपूर. बघा
बाई वस्तू तुमच्या दहा ना.
हा खूप मस्तीखोर आहे वीरू. अण्णा गेले तिकडं काजू बघायला. बघा छोटे छोटे काजू.
तो बिया किती घेतला, किती उडवल्या मी?
तीनच आले. पाच होतं एवढं काय.
या काजू खायला, गोड आहे, छोटासा आहे. कधी कधी गावी आल्यावर असं जंगल सफारी केली पाहिजे मित्रांनो.
ठेवू का?
कुठं ठेवतस?
विचार टाकू, विचार टाकतात आणि
एवढ्या बिया भेटल्या आपल्याला. अजून एक काजू आहे,
हा काजू खालती बघा, खालती बघा, खालती बघा इथे, बघा इथं,
karvand भरपूर आले. कुठं आहे?
बघा इथं.
तोच बघितला आपण.
हाक मारा. अरे ते वरती आहे, चला चला
चल, हा कुठून चाललास तू?
चला मग चला.
गावाकडील जंगलातला नजारा.
तुम्ही लोक पुढे जातात, अजून दिल्याच नाही.
गवतात चालताना जरा सांभाळून चालायचं, कधी कोण जनावर वगैरे असू शकतो, तर पाय वगैरे बघून सांभाळून ठेवायचा. इथे पण काजू आहेत छोटे छोटे, एक बी.
तुम्ही यात जाल का?
ठीक आहे.
माझ्या हातात ना बघा,
दाबून तिथे गांगा नाही आहे.
मधुकड्याचे झाड
इथं पाय बघा भाऊजी.
कुठे तू?
बघा,
कोले कोले घेऊन नको.
हे पिकल्यानं खूप गोड लागतं. लहानपणीची आठवण आहे आमची, आम्ही खूप खायचो ते मधुकडा. जंगल ट्रॅकिंग,
या मला तुम्ही कुठे जाताय?
हाताने हातात खाली टाकायचं.
ओ डबी
सायाच्या झाडाचा पाला, भवन आहे ते. आपण पोचलो आता आपल्या वरच्या बागेमध्ये. चल,
आईची जय भाऊजी गेला का? हा
असं आतमध्ये जायला रस्ता आपल्याला.
पाच पहिल्या पालखीला टाका, नाही ह्याला टाका.
एक आंबा आहे का आलायच नाही, मौरलाय पण नाही. हा एक आंबा मेला वादळामध्ये. बघूया पुढे. पक्ष्याचा घरटा करून गेला वाटतं. त्याला तिकडे अण्णांना वाटतं बिया भेटल्यात, तिकडे जाऊया.
एक दगड पिशव्यान सांगले बाबाच करते.
इतका मोठा आहे.
घे जमव.
बिया बघ केवढ्या.
बाबा कुठे गेला? नाव काय सांगा तुम्ही युट्यूब चॅनलचं?
असं याच्यामध्ये पडलेल्या बिया असतात, शोध.
भाऊ हे
पूर्ण कंपाऊंड आपलंच आहे. काजू आंबे, यावर्षी आंबे आणि काजू भरपूर लेट आहेत. पुढे जाऊया. एप्रिलमध्ये फुल काजू भेटेल बिया. यावर्षी आंबे आणि काजू लेटच आहे. इकडे काय भेटले नाही तर बाहेर बघूया. तो काटा घुसला वाटतं.
मुलं आहे.
काजूवर आहेत वाटतं काजू. आहेत तिकडं, आहेत तिकडं.
मग तर वरती बिया देतात भरून आम्ही त्यांनी वाट उघडली नाही त्यांची.
बाबा, आपण वाड्याची आलो होता ना, तसा मोरची कसा होता ना, आपण वाड्याची
ते वाट बंद का नाही करत ते?
वरची त्याचं
ही कुठं ही आदिवासी करतात ती ही वरती त्यांची वरती आहे तिकडं वाट. आपला ना ते पागदे
भाऊ टाकता व्हिडिओ. बाबा
हे बघायला हे दोन आहेत.
येणार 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 खायचं पडली.
ती काजू आहे. हं?
भरपूर आला.
अजून जाऊन त्यांचं त्याचा पागदे येतोय.
कातकरे घेऊन जातात ते.
वाटा बांधून.
मग सगळे
चला, कुठे टाकले तुम्ही?
एवढ्या भेटल्यात आपल्याला. चला उलगवलाव पूर्ण, पूर्ण उलगवलाव. कायच ना बी, एक पण नाही आता, एक पण नाही आता. हा आलो, चल चल आता पुढे बघूया काय भेटतात का.
आपल्याला
एडिटिंग करून ते काय काय कसं कसं हा भाऊजी,
बघ, मस्त वाटतं बघ नजारा बघ, संध्याकाळचा मस्त वाटतं बघ सूर्य मावळताना,
चिकन खायला पाहिजे. बस.
गावचा सनसेट.
हा, त्याच्या पुढे काय ते एक आहे पुढे, तिथे बी ते ते पडले तुमच्या कातरे.
इथं पण एक आहे.
हा, तिथे एक आहे पुढे, तिथे तू वर जा जा, मी वरनं काढतोय बघ तिकडे.
ओल्या काजूंची भाजी खायला मजाच वेगळी.
हे ढेप येईल आता. बस.
सांभाळून जा रे.
काटा घुसला रे.
इकडे दोन ढेपे आहेत सुक्या बियांच्या.
तिकडे जे पडलेले आले तिकडे घे, ते असेच ठेव इथे. हा.
हे बघ,
हा.
देव पिशवी, देव बाबू, जरा पिशवी.
हे बघ.
तर खाली पण वाटतं पडले त्या लालवाली.
ते घे अशी
कोकणात जायला तिथे वजा भरात कोण खात नाही. ठीक आहे.
लय ती काढली.
कोकणची काली मैना,
हे ये.
कोकणची काली मैना, रानमेवा असं पण बोलतात त्याला.
जरा तुमचं इकडं काजू खाली उतरी.
कुठल्या कुठल्या वाट्याने जावं लागतं बघ, सांभाळून जायला पाहिजे.
काटा है काटा.
त्या करवंदीचा काटा घुसायचा पायात. चल, जंगलातील जंगल मंगल रस्ते,
जंगल में हो गया दंगल.
जंगल मंगल रस्ता. त्या कातकऱ्यांनी तोडून नेले, ज्याला यांच्यामुळे आपल्याला भेटत नाही.
म्हणजे
नाचून दाखव
नाही.
हे विराट कोहली.
बघा चिपली चिपली जिबरे जिबरे जिबरे.
संध्याकाळचा सूर्य मावळताना नजारा.
तुमने कभी देखा नहीं होगा.
चला तर जाऊया घरी. आंबे तर काय भेटले नाही, पण काजूच्या बिया भेटल्या ओल्या आणि सुक्या. आलेलो आंबे बघायला, आंबे तर काय भेटले नाही, पचका झाला आमचा. काजू भेटले थोडेफार, ओल्या आणि सुके बिया भेटले. चला आता परतीचा प्रवास. चला खाली बघूया काय भेटतायत का.
जाता जाता पण बिया भेटतात. भरपूर बिया आहेत कवळ्या कवळ्या.
बसा आता भाऊजी. I wanna
हे बघूया आहे काय. काजू भेटला, भरपूर पडले तिथे. हा इथे एक आहे, इथे एक आहे. हे माकडाने वगैरे खाऊन टाकलेले आहेत ते, असे पडलेले भेटतात आपल्याला, पाडायची गरज पण नाही.
हाव.
पक्षाचा घरट्यावर
घे इकडे दे, इकडे दे.
मग काय झालं?
इकडे इकडे तू बी पडाल बघ, इथं बी पडाल ते घे.
आत्ताच उडून गेला. रानटी कबूतर, रानटी कबूतर.
ही बया.
बिया काढून नेले आणि काजू ठेवले नाही तर फक्त. चला तर जाऊया घरी. थोड्याफार बिया भेटल्यात आपल्याला. पाच वाजता आलेला, आता साडेसहा झालेत. विराट कोहली तर बोचात गोली. आपल्या कंपाऊंडात अजून भरपूर काजू आहेत. हे बघा. कातकरी ठेवत नाही बिया, घेऊन जातात. कालोख पडायला आला आता. अण्णांचं पोट भरत नाही वाटतं बिया काढून. चला मित्रांनो आता घरी जातो. गेलेलो आम्ही आंबे बघायला, पण काजू आणि बिया भेटल्या. चला आता जाऊया घरी, पटकन फ्रेश होऊया. अंग पूर्ण चिकट चिकट झाला.
तोंड नाही दिसत आहे आता दिसत.
व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर कमेंट नक्की करा आणि आपल्या चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब जरूर करा.